नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण जम्मू काश्मीर लेह लद्दाख ब्लॉक नंबर 4 पाहत आहोत मित्रांनो. आपण 90 दिवस ब्लॉक बनवणार आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, आम्ही आता जम्मू काश्मीरमध्ये पोहोचलो आहोत आणि आम्ही आलो आहोत Dal LAKE. ही एक खूप मोठी अशी झील आहे मित्रांनो जम्मू काश्मीरमध्ये आणि खूप असे पर्यटक इथे आलेले आहेत. हे पाहू शकता, आम्ही आता एक बोट बुक करणार आहोत. हे पाहू शकता, इथे खूप सारे असे बोट आहेत आणि ही बोट आम्ही बुक केली आहे मित्रांनो. हे पाहू शकता, 2000 रुपयामध्ये आम्ही ही बोट बुक केलेली आहे. हे पाहू शकता, 4 माणसाची बोट आहे मित्रांनो आणि आम्हाला 4 ते 5 तास ही बोट या झीलमध्ये फिरवणार आहे मित्रांनो. हे पाहू शकता, खूप असा सुंदर नजारा आहे मित्रांनो. तुम्हाला नजर जाईल तिथपर्यंत पूर्ण पाणी दिसेल मित्रांनो. पूर्ण या झीलची तुम्हाला मी सफर करतो मित्रांनो आणि पूर्ण माहिती सांगतो या झीलबद्दल. हे पाहू शकता मित्रांनो, आम्ही आता झीलमध्ये निघालो आहोत जाण्यासाठी. हे पाहू शकता, खूप अशा बोटी आहेत इथे आणि सर्वांची बारी बारीचा नंबर आहे मित्रांनो इथे बोटचा. हे पाहू शकता, आता आमचा नंबर आलेला आहे आणि आम्ही बोटिंग करण्यासाठी निघालो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, खूपच असे सुंदर नजारा आहे. हे पाहू शकता, खूपच अशा सुंदर सुंदर कलरच्या बोटी आहेत मित्रांनो. हा पाहू शकता, हा हायवे आहे. रोडच्या कडेनेच ही फार मोठी अशी झील आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे आमचे मित्र. हे पाहू शकता, ही MT झील जात आहे आणि या झीलच्या पूर्ण अवतीभोवती मित्रांनो बर्फाचे माळ आणि पूर्ण अशी झाडी आहे. हे पाहू शकता, खूप अशी ही खोल झील आहे मित्रांनो. आणि असं मान्यता आहे की मित्रांनो, इसवी सन पूर्वीची ही झील आहे.
हे पाहू शकता, हे जे तुम्हाला जे घरं दिसत आहेत मित्रांनो, हे घरे नसून झीलमध्ये लॉज आहेत, राहण्याची व्यवस्था आहेत, मोठमोठे हॉटेल आहेत आणि ड्रायफ्रूटचे दुकानं आहेत, कपड्याचे दुकानं आहेत, हॉटेल आहेत. सर्व मित्रांनो ह्या तुम्हाला झीलमध्येच भेटणार आहे. या झीलमध्ये पूर्ण सिटी असल्यासारखी आहे मित्रांनो. तुम्हाला बाहेरून काहीच आणायची गरज नाही. तुम्हाला आता मी पूर्ण झील मित्रांनो फिरून दाखवतो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही आता निघालो आहोत. पाहू शकता, खूप असा सुंदर नजारा आहे मित्रांनो. आणि हे एक झीलमध्येच आम्हाला चेन विकणारा माणूस भेटलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे पूर्ण जे लॉज आहेत मित्रांनो, लाकडाचे लॉज आणि खूप असे महाग आहेत मित्रांनो. आम्ही लॉजसाठी विचारणा केली असता मित्रांनो, 20,000 रुपयाला 24 तासासाठी यांचा रेट आहे मित्रांनो. आणि लॉज पण खूप सुंदर आहे. हे पाहू शकता, हे पूर्ण लॉज आहे ते लॉज, हॉटेल. हे पाहू शकता तुम्ही, रेस्टॉरंट. पूर्ण असे ह्या झीलमध्येच एक शहर तिला तयार केल्यासारखं केलेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता आणि खूपच असं सुंदर शहर आहे. पाहू शकता तुम्ही, हे कोणती जमीन नसून, रस्ता नसून मित्रांनो, हे पूर्ण झीलमध्ये तयार केलेलं आहे मित्रांनो. आणि करणाऱ्याची पण खूपच कमाल आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे पुढचा नजारा. हे पूर्ण हे बर्फाचे पहाड आहेत, धुक्यानं काही दिसत नाही मित्रांनो. हे पाहू शकता. आणि आमच्या समोर एक बोट आहे, जात आहे. हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने ही झील खूपच पुरातन काळातली झील आहे मित्रांनो. आणि जम्मू काश्मीरमधली सर्वात प्रसिद्ध ठिकाण आहे मित्रांनो ही झील. जम्मू काश्मीरला येऊन ह्या झीलमध्ये जर नाही गेला मित्रांनो, तर जम्मू काश्मीरला येऊनसुद्धा काही फायदा नाही. हे पाहू शकता, हे पूर्ण बर्फाचा नजारा आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे एक आलेले आहेत आमच्यापाशी, यांच्यापाशी सुद्धा चैन वगैरे आहेत. आणि हे पूर्ण दुकानं मित्रांनो झीलमध्येच आहेत. तुम्हाला काही घ्यायचं असेल तर फक्त आवाज द्यायचं काम आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे चेन चेन विकत आहेत आणि हे हुक्का. या साईडला एक आलेला आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. पूर्ण झीलमध्ये दुकानेच दुकाने आहेत, पाहू शकता. आणि खूप अशी सुंदर झील आहे मित्रांनो. आता समोर मित्रांनो तुम्हाला गेल्यानंतर मी मार्केट दाखवतो मित्रांनो. आता आम्ही थोडी थंडी वाटत आहे मित्रांनो, त्यामुळे आम्ही चहा घेत आहोत. हे पाहू शकता, या पद्धतीने ही आम्हाला चहा दिलेली आहे, झीलमध्येच आणून दिलेली आहे मित्रांनो. हे पाहू शकता, बोटिंगमध्येच आहोत आम्ही आणि आम्हाला इथे चहा आणून दिलेली आहे. 20 रुपयाला कट आहे मित्रांनो, कारण झीलमध्ये काही घ्या तुम्ही डबलच भाव आहे. हे पाहू शकता, आमच्या एका मित्रांनी गुलाबाचा ज्यूस पिलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, या पद्धतीने हे गुलाबाचा ज्यूससुद्धा बनवून देतात मित्रांनो. हे पाहू शकता, गुलाबाच्या पाकळ्या टाकून आणि थोडं गोड पाणी असते मित्रांनो, ते ड्रायफ्रूट वगैरे टाकून. आणि हा त्यांचा मसाला आहे आणि कॉफी पण आहे यांच्यापाशी. हे पाहू शकता, हे आमचे बोटचे ड्रायव्हर आहेत आणि यांनी पण आम्हाला खूप अशी चांगली माहिती दिलेली आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुम्हाला खूप अशी या झीलबद्दल माहिती मिळेल. हे पाहू शकता, आम्ही अजून चाराने सुद्धा झीलमध्ये गेलो नव्हत मित्रांनो. खूप अजून असं लांब आहे, अंदाजे 10 ते 12 किलोमीटर मित्रांनो हे झील आहे. खूप अशी लांब झील आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, इथल्या प्रशासनाने झीलमधील जे कचरा पडते मित्रांनो, ते कचरा काढण्याचं काम ही मशीन करते. हे पाहू शकता तुम्ही, या मशीनद्वारे पूर्ण झीलमधला कचरा आणि शेवाळ वगैरे असते ते पूर्ण ही मशीन काढते मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, एवढी पब्लिक येऊनसुद्धा मित्रांनो इथे तुम्हाला कुठेच कचरा दिसणार नाही, कारण अशा मोठमोठ्या अत्याधुनिक मशिनरी आहेत मित्रांनो की झीलमधले सुद्धा हे कचरा काढून बाजूला टाकते मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने ही मशीन आहे. आम्ही तर ही मशीन पहिली वेळेस बघली मित्रांनो. या पद्धतीची मशीन आम्ही आतापर्यंत बघितली नाही. हे पाहू शकता, हे पूर्ण या गोल रिंगला कचरा अडकलेला आहे, पाहू शकता तुम्ही. याच्या साहाय्याने हे कचरा या जागी जाते मित्रांनो.
आणि हे पाहू शकता, आम्ही आता झीलमधील कपडा मार्केट, त्यानंतर ड्रायफ्रूट मार्केट, शिलाजीत या मार्केटमध्ये आम्ही मित्रांनो जाणार आहोत. तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने झील खूप सुंदर आहे. हे पाहू शकता, काही पर्यटन इकडून पण येत आहेत, काही पर्यटन इकडून पण येत आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, खूप अशा बोटिंग आहेत आणि खूप अशा सुंदर कलरच्या आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. फर्स्ट टाईम होतं मित्रांनो आमची यायची. आम्हाला खूपच असं छान वाटलं मित्रांनो ही झील बघून. हे पाहू शकता तुम्ही, खूप अशी सुंदर झील आहे. पाहू शकता मित्रांनो, खूप सुंदर अशी झील आहे आणि या झीलचा आम्ही आनंद घेत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता. आणि याच बाजूला हे पाहू शकता मित्रांनो, हे मार्केट आलेलं आहे आता आणि येथे कपडा मार्केट आहे आणि ड्रायफ्रूट मार्केट आहे मित्रांनो. तुम्हाला सर्व दुकानं दाखवतो मित्रांनो मी. आणि हे पूर्ण झीलमध्ये आहे मित्रांनो. येथे जमीन नाहीच म्हणलं तरी चालते मित्रांनो, पूर्ण पाण्यावरती दुकान आहे ते. हे पाहू शकता, अशा पद्धतीने या मार्केटमध्ये आम्ही आता आलो आहोत. पाहू शकता. खूप असं मोठं मार्केट आहे मित्रांनो. हे पाहू शकता, पूर्ण सोटेर, साड्या, ड्रेस, पंजाबी ड्रेस सर्व मित्रांनो इथे मिळते, परंतु फक्त रेटच डबल आहे मित्रांनो. हे पाहू शकता, क्वालिटी खूप चांगली आहे इथे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे Dal lake झील मार्केट जम्मू काश्मीर. आणि पाहू शकता मित्रांनो, खूपच असं सुंदर झील आहे. पाहू शकता, आता मार्केटमध्ये आपण आलो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, खूपच असं सुंदर मार्केट आहे. हे पाहू शकता, कपडा मार्केट आहे मित्रांनो येथे.
हे पाहू शकता मित्रांनो, हे पाहू शकता, ही एक बोट जात आहे आणि हे कपडा मार्केट आहे, शिमरा स्टोर्स. पाहू शकता अशा पद्धतीने दल झील. हे पाहू शकता, या जागी आम्ही दुकानामध्ये थांबलो आहोत मित्रांनो. या जागी आम्हाला ड्रायफ्रूट वगैरे खरेदी करायची आहे. हे पाहू शकता, या जागी आम्ही थांबलो आहोत आणि आमच्या सोबतचे माणसं गेलेले आहेत मित्रांनो खरेदी करण्यासाठी. आणि हे पाहू शकता तुम्ही झील, काही काही पर्यटन उतरत आहेत. हे पाहू शकता, खूप अशी मोठी झील आहे मित्रांनो. हे पूर्ण पाण्यामध्ये असं एक शहर तयार झालेलं आहे आणि बोटीच्या साहाय्याने ह्या मार्केटमध्ये येता येते मित्रांनो. येथील लोकांना विचारल्यानंतर मित्रांनो पाणी खूप खोल आहे असं सांगत होते. हे पाहू शकता, हे काही फॅमिली जात आहे. हे पाहू शकता, पूर्ण अशा बोटी मार्केटमध्ये आलेल्या आहेत आता. आणि 10 ते 12 एकर, 10 ते 12 किलोमीटरचा मित्रांनो हे झीलचा एरिया आहे. हे पाहू शकता, हे स्पेशल बोट आहे, म्हणजे झोपून जाण्याची सुद्धा सुविधा आहे या बोटमध्ये. हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने दल लेक जम्मू काश्मीर खूप असं फेमस ठिकाण आहे मित्रांनो. येथे गेलात तर तुम्ही अवश्य येथे भेट द्या. हे पाहू शकता, ही छोटी बोट आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे एक मोठी बोट आहे, बघू शकता तुम्ही, फॅमिलीसाठी आहे आणि खूप लोक असं एन्जॉय करत आहेत. पाहू शकता तुम्ही. खूप असे सुंदर दुकाने आहेत, हे पाहू शकता.
आणि आता आमची खरेदी झालेली आहे मित्रांनो. आम्ही आता इथून निघालो आहोत, दुसऱ्या स्पॉटवरती जात आहोत आम्ही आता. हे पाहू शकता, अशा पद्धतीने बोट पूर्ण पर्यटकांनी भरून येत आहेत. पाहू शकता तुम्ही, लहान लहान मुलंसुद्धा आहेत मित्रांनो. हे पाहू शकता. आणि या कपड्याचं दुकान दाखवतो मित्रांनो तुम्हाला मी. हे पाहू शकता, हे कपड्याचं दुकान आहे आणि हे पूर्ण मार्केट. हे पाहू शकता, हे चहा देत आहेत दुकानवाले. हे पाहू शकता. आणि हे पाहू शकता मित्रांनो, आता सर्वात शेवटी आलो आहोत आम्ही. हे पाहू शकता, सर्वात शेवटी हे एक दुकान आहे येथे. हे पाहू शकता, हे पण कपड्याचं दुकान आहे. आणि हे पाहू शकता पूर्ण झाडी. खूप असा भयानक एरिया आहे मित्रांनो. हे पाहू शकता. पूर्ण बोटी थांबलेल्या आहेत, लोक खरेदी करत आहेत मित्रांनो. जॅकेट पण खूप चांगले मिळतात इथे, परंतु रेटच भरपूर आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे Dal LAKE झील, जम्मू काश्मीर. हे पाहू शकता पूर्ण काचाचं मार्केट. हे पाहू शकता, सिलेंडरही ठेवले आहे तिथे. हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही आता रिटर्न जात आहोत मित्रांनो. पाहू शकता, हे पाहू शकता कपड्याचे दुकानं. पूर्ण असं पाण्यामध्ये मार्केट आहे मित्रांनो हे. आणि खूप मोठं मार्केट आहे. 10 ते 12 किलोमीटरचा एरिया आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही आता रिटर्न जात आहोत. आणि खूपच अशी सुंदर जागा आहे मित्रांनो, कारण आयुष्यात न बघलेली वस्तू आहे ही.
हे पाहू शकता, सुटर जॅकेट खूप सुंदर आहेत. आणि हे पाहू शकता, आम्ही आता रिटर्न मार्केटच्या बाहेर आलो आहोत. आणि दोन्ही साईडनं मित्रांनो पूर्ण हॉटेल, लॉज, रेस्टॉरंट आहेत आणि खूप महाग आहेत मित्रांनो येथे. आणि इथं राहणं आपल्या साधारण माणसाला परवडणार मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही आता रोडकड रिटर्न जात आहोत. पाहू शकता, खूप अशी गर्दी वाढत आहे आता. 4 ते 5 तास झालेला आहे मित्रांनो, आम्ही झीलमध्ये हिंडत आहोत. हे पाहू शकता, खूप अशी सुंदर झील आहे. आणि तुम्ही पण मित्रांनो जम्मू काश्मीरला आल्यानंतर या झीलला अवश्य भेट द्या मित्रांनो. दल लेक झील, जम्मू अँड काश्मीर. धन्यवाद मित्रांनो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.